ठरलं तर मग या मालिकेच्या दहा जूनच्या भागामध्ये आता रविराज मटकन खाली बसतात. त्याच वेळेला सायली, सर काय झालं तुम्हाला, सर काय झालं तुम्हाला असं म्हणत असताना सगळ्यांचं लक्ष तिकडे जातं. मग अर्जुन, पूर्णाजी, कल्पना धावतच रविराजांकडे येतात. सिनियर, सिनियर काय झालं? त्यावरती सायली सांग, सर तुम्हाला आत्ता फोन आला होता ना, कुणाचा होता तो फोन? यावरती रविराज म्हणतात पोलीस स्टेशनवरून फोन आला होता. यावरती रविराजांना अर्जुन म्हणतो काय झालं, कसला फोन, पोलीस स्टेशनवरून फोन? रविराज म्हणतात आपली प्रतिमा गेली. प्रतिमा गेली म्हटल्यावरती पूर्णाजी हंबरडा फोडते. रविराजांच्या तोंडून हे शब्द ऐकून पूर्णाजीला जबरदस्त धक्का बसतो. अर्जुन, सायली, कल्पना या तिघांना पण धक्का बसतो. काय बोलतोय सिनियर तू, नक्की काय घडलं होतं, असं का बोलतोयस असं म्हणत अर्जुन आता प्रश्नांचा भडीमार करतो. तोपर्यंत प्रियाला त्या नर्सचा मेसेज येतो की ऑलरेडी आता डी एन ए टेस्टचा रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेला आहे, तुमचं आणि त्या बाईचं डी एन ए रिपोर्ट मी पॉझिटिव्ह आणलाय असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते चला म्हणजे आता ह्या किल्लेदारला त्याची खोटी मुलगी त्याची खरी बायको गेली म्हणून रडायला आता मोकळी. एकदा का तो आला ना की पुढचा ड्रामा सुरू. आपला प्लॅन यशस्वी होत आहे, आपण ठरवलेल्या प्लॅनप्रमाणे सगळं होतंय, एकदा हा इकडे येऊ दे मग असा ड्रामा करते ना असं म्हणत प्रिया त्या रविराजची वाट पाहत असते. तोपर्यंत आता मात्र सायली म्हणते सर काय बोलताय तुम्ही, नक्की काय घडलं होतं? अर्जुन म्हणतो सिनियर अरे असं का बोलतोयस, काय झालंय काय आम्हाला सांग ना. यावरती रविराज घडलेली घटना सांगतात आणि ते म्हणतात काही दिवसापूर्वी माझ्या इन्स्पेक्टर मित्राचा मला कॉल आला होता आणि त्याने मला फोनवरती सांगितलं की अशी अशी एक बॉडी सापडले आणि त्या बॉडीवरती असलेली चेन वगैरे ही जरा आयडेंटिफिकेशनसाठी ये आणि बॉडी साधारण प्रतिमाची वाटते आहे. प्रतिमाची बॉडी आम्ही पाहिली, चेहरा पूर्ण डॅमेज झालेला होता त्यामुळे चेहरा काही ओळखता नाही आला, पण त्याच्यावरती असलेली ती चेन प्रतिमाचीच होती ही मी ओळखली, पण तरी सुद्धा मला या गोष्टीवरती विश्वास बसत नव्हता. मग मी तन्वी आणि त्या बॉडीचं डी एन ए रिपोर्ट करायचं ठरवले आणि आत्ता मला D N A report positive आलेत असाच आता मेसेज आला होता. असं म्हटल्यावरती रविराजांनी आत्तापर्यंतची सगळी कहाणी सांगत घडलेली घटना समोर आणलेली असते. आता अर्जुन, कल्पना आणि पूर्णाजी या तिघांनाही धक्का बसतो. प्रतिमा प्रतिमा असं म्हणत पूर्णाजीने हंबरडा फोडलेला असतो. पण या सगळ्यामध्ये ठाम असते ती सायली. सायलीला रडू कोसळत नसतं, सायलीला फक्त रविराजांची काळजी वाटत असते, पूर्णाजीची काळजी वाटत असते, पण प्रतिमा गेले याच्यावरती ती विश्वास ठेवायला तयार नसते. अर्जुन आता रविराजांना सावरतो, सिनियर सावर, इकडे कल्पना पूर्णाजीला सावरते आणि सगळेजण घरी यायला निघतात.
इकडे आता प्रिया म्हणत असते, किती मूर्ख आहे हो तुमचा भाऊ, इतका वेळ झाला कुणी मंदिरात थांबतं काय? कधी एकदा ते घरी येत आहेत, कधी एकदा मी ड्रामा सुरू करते असं मला झालंय, आणि ह्याचं काय, ह्याला तर यायची घरी काही पडलेलीच नाहीये असं म्हणत प्रिया आता नागराजसोबत बोलत असताना तोपर्यंत रविराज आणि बाकी सगळेजण तिकडे येऊन उभे राहतात. पूर्णाजी, सायली, अर्जुन, कल्पना या सगळ्यांना बघून आता प्रिया हादरते. नक्की यांनी आपल्याबद्दल काय ऐकले असा विचार करत ती आता नागराजकडे पाहते आणि म्हणते, काय झालं, तुम्ही सगळे असे इथे अचानक, असं म्हणत प्रिया आता आपली बाजू सावरण्याचा प्रयत्न करते. तोपर्यंत रविराज धावत पळत प्रियाकडे येतात आणि तन्वी बाळा, यावरती प्रिया म्हणते, काय झालंय, मला खूप भीती वाटतेय, तुम्ही सगळेजण असं का बघताय, नक्की काय झाले कुणी मला सांगेल का, असं म्हणत प्रिया तिचा ड्रामा सुरू करते. मग मात्र पूर्णाजीला रडूच कोसळतं. त्यावरती प्रिया म्हणते, काय झाले पूर्णाजी, तू का रडतेस, मला सांग ना, तू का रडतेस, नक्की काय झालंय, असं म्हणत प्रिया आता पूर्णाजीला प्रश्न विचारते. त्यावरती रविराज म्हणतात, डीएनए टेस्टचे रिपोर्ट आलेत आणि ते रिपोर्ट पॉझिटिव्ह आलेत, ती तुझी आई होती असं म्हटल्यावर ती प्रिया म्हणते, नाही नाही, हे असं शक्यच नाहीये, ती माझी आई असूच शकत नाहीये, माझी आई अशा पद्धतीने मला सोडून जाऊच शकत नाहीये असं म्हणत ड्रामा करायला ती सुरुवात करते. तितक्यात आता इकडे मेसेज करून अर्जुनने सगळ्यांना कळवलेलं असतं. म्हणून आता इकडे अश्विन आणि अस्मिता हे दोघं जण धावत पळत येतात आणि अर्जुनला म्हणतात, काय अर्जुन, हे कसं काय झालं दादा, म्हणजे काही कळायलाच मार्ग नाहीये. अर्जुन म्हणतो, आम्हाला पण हा शॉकिंगच होतं सगळं, मी तुला सविस्तरपणे डिटेलपणे नंतर सांगतो असं म्हणत आता सगळेजण आत येतात. सगळेजण रडत असतात. कल्पनाच्या कल्पनाच्या पण डोळ्यात पाणी असतं. प्रतिमा नाही म्हटल्यावरती किंवा प्रतिमा आता ह्या जगातच नाही हे म्हटल्यावरती सगळ्यांना खूप मोठा धक्का बसलेला असतो. म्हणून सगळेजण रडत असले तरी सायलीच्या डोळ्यात पाण्याचा टिपूच नसतो. इकडे आता प्रिया म्हणत असते, बाबा नाही, माझा ह्या गोष्टीवरती विश्वासच बसत नाहीये, मला खरंच विश्वास बसत नाहीये की हे सगळं काय घडलंय ते, मला नाही वाटत ती माझी आई आहे, बाबा हे सगळं खोटं आहे. यावरती पूर्णाजी म्हणते, सावर स्वतःला तन्वी, स्वतःला सावर असं म्हणत पूर्णाजी प्रियाला सावरण्याचा प्रयत्न करते. कल्पना म्हणते, भाऊजी तुम्ही सुद्धा सावरा ना, नका ना असं रडत बसू. सगळेजण एकमेकाला सावरण्याचा प्रयत्न करत असताना प्रियाचा ड्रामा काही संपतच नसतो. प्रिया मात्र नाही नाही, ही माझी आई असूच शकत नाही, मी हे असं काही सहनच करू शकत नाही असं म्हणत रडत रडत आतमध्ये जायला निघते. आणि आता सगळेजण प्रियाला समजवण्यासाठी आत जायला निघतात.
इकडे सायली विचार करत असते का कुणास ठाऊक, पण मला ना मला रडूच येत नाहीये. मला या सगळ्यामध्ये सारखं सारखं वाटत आहे की की प्रतिमा आत्या जिवंत आहेत, मला पॉझिटिव्ह वाईब्स येत आहेत. का बरं मला रडू येत नाहीये, का मला वाटत नाहीये की त्या गेल्यात म्हणून, नक्की काय घडलं असेल? पण एका मुलीला आपल्या आईचं अस्तित्व हे जाणवत असतं, आपली आई जिवंत आहे, ती गेलेली नाहीये हे तिला जाणवत असतं, पण ते तिला ती सांगू शकत नसते, तिला काय वाटतंय ती बोलू शकत नसते, कारण तिला स्वतःलाच ती आपली आई आहे हे माहीत नसतं. मग आता प्रतिमाचा फोटो थोडासा तिरका झालेला असतो, तो फोटो आता सायली सरळ करते. प्रतिमाचा फोटो सरळ करून सारखं सारखं मला काय वाटतंय याच गोष्टीचा विचार करते आणि एका ठाम मतावरती येते, नाही नाही काहीही झालेलं नाहीये, प्रतिमा त्या जिवंत आहेत आणि आता त्या सुखरूपच आहेत. तोपर्यंत प्रिया रडत आत जाते आणि प्रतिमाची साडी घेऊन येते आणि आई आई तू मला सोडून नाही ग जाऊ शकत, अशी कशी ग तू मला सोडून चाललीस, आई नाही तू मला सोडून जाऊ शकत नाही, असं म्हणत प्रिया ती साडी घेऊन रडायला लागते. रविराज तिला समजवत असतात, तन्वी बाळा सावर स्वतःला, सावर, या धक्क्यामध्ये आपणच एकमेकांना सावरायला पाहिजे, आपण असंच तुटून चालणार नाही. सगळ्यांनाच आता ही अवस्था पाहवत नसते. रविराजांना खूप वाईट वाटलेलं असतं. मग पूर्णाजी येते, त्या दोघांना मिठी मारते आणि तुम्ही दोघं जण स्वतःला त्रास करून घेऊ नका, मला सुद्धा खूप वाईट वाटते असं म्हणत त्यांना मिठी मारून रडायला लागते. काय करावं, कसं करावं, कुणाला सावरावं, अर्जुनला काही कळतच नसतं. पण सायली का इतकी ठाम आहे, अर्जुनला राहून जाऊन आश्चर्य वाटत असतं. आणि सायली विचार करत असते, नाही नाही मला अजिबात वाटत नाहीये की प्रतिमा आत्यांना काही धोका आहे म्हणून, प्रतिमा आत्या सुखरूप आहेत. पण तितक्या तिकडे अर्जुनला इन्स्पेक्टरचा कॉल येतो. इन्स्पेक्टरचा कॉल आल्यावरती अर्जुन आता रविराजांच्या इकडे जातो आणि सिनियर, मला आत्ताच इन्स्पेक्टरचा कॉल आला होता, त्यांनी ना बॉडीचं पोस्टमार्टम केलंय, आता आपण बॉडी क्लेम करू शकतो. यावरती नागराज म्हणतो मी सुद्धा येतो, आपण सगळ्यांनी जाऊया. यावरती अश्विन म्हणतो दादा मी सुद्धा येतो. अर्जुन म्हणतो सिनियर चल आपण सगळ्यांनी मिळून बॉडी क्लेम करायला जाऊया, असं म्हणत तो आता रविराजांना समजवत असतो. इकडे प्रिया सांगते नाही नाही ती माझी आई असूच शकत नाहीये, या डीएनए रिपोर्टवरती माझा अजिबात विश्वास नाहीये. यावरती पूर्णाजी म्हणते तन्वी तू शांत हो बरं, तन्वी शांत हो असं म्हणत पूर्णाजी तिला समजवत असते. मग इकडे अश्विन, अर्जुन आणि रविराज हे तिघ जण बॉडी क्लेम करण्यासाठी आणि बॉडी ताब्यात घेऊन तिचे अंत्यविधी करण्यासाठी सज्ज झालेले असतात. त्यानंतर डायरेक्ट हॉस्पिटलमधून बॉडी घेऊन तिच्या आता अंत्यविधी करण्यात येतात. अंत्यविधी चालू असताना प्रिया मात्र आता खूप खुश असते. चला फायलीच फायनली ह्या किल्लेदार आणि सुभेदार यांच्या तोंडून प्रतिमाचं नाव गेलं. सारखं आपलं शुभ कार्य असलं काही असलं की प्रतिमा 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 एकदाच हे नाव संपलेलं आहे आणि माझ्या मागची पनवती गेलेली आहे. पण इकडे रविराजांना मात्र आता काय करावं, पुढे सगळा अंधार दिसत असतो आणि इकडे प्रियाची नाटकं काही रडण्याची थांबत नसतात. आई आई कशी ग मला तू अशी सोडून गेलीस, आई कशी मला तू अशी सोडून गेलीस असं म्हणत ती आता मोठ्याने गळा काढत रडतच असते. आता मी कशी जगू, मी पोरकी झाले. लहानपणी ज्या वेळेला मी आई मुलांच्या आई पाहायचे ना तेव्हा मला नेहमी वाटायचं की माझी आई कुठे असेल, कशी असेल. इतक्या वर्षानंतर मला माझे बाबा सापडले, माझी आई जिवंत आहे अशी आशा सापडली आणि त्या आईला शोधण्यासाठी जीवाला एक ना काहीतरी उद्देश होता, पण आता आता काही उद्देश राहिला नाही आई, काही जगण्याला अर्थ राहिलाय आई असं म्हणत प्रिया आता इतकी ओव्हर ऍक्टिंग करत असते की नागराज विचार करतो की ह्या प्रियाला सांगायला पाहिजे जरा ओव्हर ऍक्टिंग बंद कर, हिची ओव्हर ऍक्टिंग आमच्या अंगाशी यायची असं म्हणत नागराज विचार करत असतो. पण प्रिया मात्र ओव्हर ऍक्टिंग करायची काही थांबत नसते. इकडे कल्पना, अस्मिता सगळेजण त्यांना सावरण्याचा प्रयत्न करत असतात, पण सुमन मात्र ठाम असते. सुमन सांगत असते मला अजूनही खरं वाटत नाहीये की प्रतिमा वहिनी गेल्यात, मला अजूनही असं वाटतंय की त्या येतील, त्या जिवंत आहेत, आपण त्यांना शोधलं पाहिजे, का कुणास ठाऊक माझं मन हे मानायला तयार नाही असं म्हणत सुमन पण गळा काढत असते. फायनली रविराजांनी आता अग्नी दिलेला असतो आणि ते एक टक त्या अग्नीकडे पाहत बसतात आणि आता इकडे अर्जुन त्यांना सावरत असतो. सगळ्यांचीच परिस्थिती खूप बिकट असते. सुमनला कल्पना सावरत असते, पूर्णाजीची रडून रडून नको ती अवस्था हल्ली असते. इकडे आता नागराज सांगत असतो थांबव जरा, तुझी ओव्हर ऍक्टिंग थांबव बरं. इकडे सायली मात्र शांत असते आणि ती विचार करते माझ्या डोळ्यात अश्रूचा एक थेंब येत नाहीये, का बरं, मला का असं राहून राहून वाटतंय की प्रतिमा त्यांना काही नाही झालेलं आहे, त्या सुखरूप आहेत, मग हे बॉडीचा डीएनए कसा काय सेम झाला. आता इकडे रविराजांकडे पूर्णाजी येते आणि रविराज काय घडलं हे आपली प्रतिमा, यावरती रविराज म्हणतात पूर्णाई मीच कुठेतरी कमी पडलो, एक नवरा म्हणून एक जावई म्हणून मी माझं कर्तव्य नाही पूर्ण करू शकलो पूर्णाजी, मला माफ करा असं म्हणत रविराज पूर्णाजीची माफी मागत असतात. इकडे आता प्रियाची रडून रडून नाटकं सगळी सुरू असतात. त्यावेळेला सायली विचार करते नाही नाही हे सगळं थांबवायला पाहिजे, काहीच झालेलं नाहीये कल्पना त्यांना, त्या परत येणार आहेत, प्रतिमा त्या परत येतील आणि हे सगळं सुरळीत होईल. पण प्रिया रडत रडत पूर्णाजीला मिठी मारते, काय ग झालं हे पूर्णाजी, माझी आई आता कधीच परत येणार नाही, माझी आई आता कधीच दिसणार नाही असं म्हणत पूर्णाजीला मिठी मारते. पूर्णाजी पण जोराजोरात रडत असते. अस्मिता म्हणते अश्विन अरे थांबव पूर्णाजीला, अरे हे सगळं घडलं तर त्याची तब्येत बिघडेल ना. यावर ते अश्विन म्हणतो मी कसं थांबवणार आहे, म्हणजे हे सगळं उरकू जरे मग आपण थांबवू शकतो, आता आपण कोणालाच थांबवू शकत नाही असं म्हणत अश्विन आता अस्मिताला शांत करतो.
तोपर्यंत इकडे आता अर्जुन सायलीकडे येतो आणि ठीक आहात ना तुम्ही, तुम्हाला काही झालं नाहीये ना? यावरती सायली म्हणते नाही सर, मी एकदम ठणठणीत आहे, पण मी सांगू का मला अजिबातच रडू येत नाहीये. अर्जुन म्हणतो काय झालंय? यावरती सायली सांगते सर मला नाही वाटत की ह्या प्रतिमा आत्या आहेत म्हणून, मला असं वाटते प्रतिमा आत्या जिवंत आहेत आणि म्हणून मला रडू बिलकुल येत नाहीये. अर्जुन विचार करतो या सगळ्यामुळे सायलीला धक्का बसलेला आहे, म्हणजे प्रतिमा आत्याची ही अचानक न्यूज आल्यामुळे सायली जरा ट्रॉमामध्ये गेले का, नक्की काय घडले अर्जुनला कळत नसतं. अर्जुन म्हणतो तुम्ही काळजी करू नका, मला माहिती आहे या सगळ्याचा घरच्यांप्रमाणे तुम्हाला पण धक्का बसलाय म्हणून तुम्ही हे असं बोलताय. सायली म्हणते नाही सर, असं काहीही नाहीये, म्हणजे मला धक्का वगैरे बसलेला नाहीये, मी खरं सांगू का तर मला हे विश्वासच पटत नाहीये. तोपर्यंत अर्जुनने सगळ्यांनाच मेसेज केलेले असतात, तसाच चैतन्याला पण या सगळ्याचा मेसेज केलेला असतो. चैतन्य तो मेसेज पाहतो आणि आता चैतन्याला जबरदस्त धक्का बसतो. इकडे साक्षी बघते चैतन्याला झालंय तरी काय. साक्षी म्हणते काय झालं चैतन्य? यावरती चैतन्य हादरतो आणि म्हणतो अगं प्रतिमा आत्या गेल्या, रविराज किल्लेदारांची मिसेस गेली, या क्षणाला मला रविराज किल्लेदार यांच्याकडे जायलाच पाहिजे. साक्षी म्हणते मला पण खरं तर त्यांच्याकडे यायला आवडलं असतं, पण आत्ता जर का मी त्यांच्याकडे आले ना तर हे सगळं खूप कॉम्प्लिकेटेड होईल, त्यांना आवडणार नाही मी त्यांच्याकडे आलेले, त्यामुळे तू जा आणि मला काय होईल ते अपडेट्स दे. असं म्हणत साक्षी आता जात नाही आणि चैतन्य धावत पळत तिकडे जायला निघतो. इकडे सगळेजण अंत्यविधी उरकून आता घरी आलेले असतात आणि सगळी आता अंत्यविधीनंतरची तयारी चालू असते. फोटोला हार घालणं आणि बाकी सगळे जे काही विधी असतात ते अगदी नॉर्मल चाललेले असतात. प्रतिमाच्या फोटोसमोर दिवा लावला जातो आणि आता कल्पना, अर्जुन हे सगळेजण आपापल्या परीने जे शक्य आहे ते करत असताना तिकडे चैतन्य येतो. चैतन्य आल्यावरती अर्जुन अरे हे काय झालं, म्हणजे मला तर खूप मोठा धक्काच बसलाय. यावरती अर्जुन म्हणतो अरे हो, हे सगळं अचानक घडलं रे, आम्हाला पण सगळ्यांना खूप मोठा धक्काच बसलाय, म्हणजे काही कळायलाच बातमी बातमी आली आणि आम्ही हतबल झालो. मग मात्र आता चैतन्य रविराजांकडे येतो, त्यांचा हात धरतो, त्यांना धीर देतो, पूर्णाजीला शांत करतो आणि पूर्णाजी तू रडू नको, तुला स्वतःलाच किती त्रास होईल बरं, असं म्हणत तो पूर्णाजीला समजवत असतो. पूर्णाजी म्हणते चैतन्य बघ ना रे काय घडलं, म्हणजे ज्या प्रतिमाला आम्ही वाट पाहत होतो ती प्रतिमा परत येईल, पण ती प्रतिमा अशी परत येईल आम्हाला खरंच वाटलं नव्हतं, असं म्हणत पूर्णाजी टाहो पसरते. पुन्हा एकदा कल्पना तिला समजवते, पूर्णाई शांत व्हा, पूर्णाई शांत व्हा. तोपर्यंत कल्पना म्हणते सुमन अगं आपल्याला इथे समई लावावी लागेल, अखंड समई तेवत ठेवावी लागेल, तेलाचा ना किटली कुठे आहे, असं म्हटल्यावर ती सुमन सांगते वहिनी ती आत आहे. मग सायली किटली आणण्यासाठी आत जाते. तोपर्यंत अस्मिताला अश्विन सांगतो तू पाणी आण जा.
पूर्णाजीचा घसा सुकला असेल, तिला थोडं पाणी दे म्हणून अस्मिता पाणी आणण्यासाठी आत जाते. तिचा धक्का लागतो, सायलीच्या अंगावर तेलाची किटली उपडी होते आणि आता सायलीची सगळी साडी खराब होते. सायलीची साडी खराब होते म्हणून तिला सुमन आता तू आतमध्ये जा आणि तिथली एखादी साडी नेस असं सांगते. सायली ज्या वेळेला आत जाते तेव्हा तिला प्रतिमाचीच साडी मिळते आणि ती प्रतिमाची साडी नेसून ती बाहेर येते. त्यावेळेला रविराज आता मात्र त्या फोटोला हार घालत असतात आणि तेवढ्यात नेमकं सायलीला बघून सगळ्यांना प्रतिमाचा भास होतो. आता प्रतिमाचा भास झाल्यावरती आपलं बिंग फुटते की काय असं प्रियाला वाटतं आणि ती धावून येते. ए, तू का माझ्या आईची साडी नेसलेस? आत्ताच्या आत्ता माझ्या आईची साडी काढ. तितक्यात पूर्णाजी म्हणते, खबरदार तन्वी, थांब. हिला ना या साडीमध्ये बघून मला माझी प्रतिमा जिवंत असल्याचा भास झालेला आहे. कुणीही प्रतिमाच्या फोटोला हार घालणार नाहीये. प्रतिमा जिवंत आहे आणि हे मला अगदी साष्ट साक्षात्कार झालाय. सायलीला लगेचच आनंद होतो कारण तिला पण राहून जाऊन तेच वाटत असतं. फायनली पूर्णाजीला सा सायलीबद्दलचं खूप मोठं सत्य उलगडलेलं असतं.